नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही 10 मिसळपावची चांदेकरांची जी ऑर्डर असते ते पार्सल बांधून देते आणि रॉकेटला म्हणत असते की जा लवकर, वेळ वाया घालू नको. तेव्हा रॉकेट हा जायला निघतो तर लगेच त्याला घरून एक कॉल येतो की त्याची आई ही पायी घसरून पडलेली असते आणि त्याला तातडीने घरी बोलावले जाते. तर कला म्हणते की काय झाले, तर रॉकेट सांगतो. तेव्हा रॉकेट म्हणतो की कलाताई मला आता घरी जावेच लागेल. तेव्हा कला म्हणते तू लगेच घरी जा आणि ती पार्सल माझ्याकडे दे. तेव्हा कला बाबांकडून काही पैसे घेते आणि रॉकेटला ते पैसे देऊन ती लगेच त्याला घरी पाठवते. तर दिनकर हा पार्सल घेऊन कलाला म्हणतो की मी हे पार्सल घेऊन चांदेकरांच्या घरी जातो, तुलासुद्धा दुकानावर खूप काम आहे, तू दुकानावर जा. तेव्हा कला म्हणते की बाबा तुम्ही का जाता? तर दिनकर म्हणतो की अगं दुसरीकडे असते तर मी तुला पाठवले असते, परंतु या चांदेकरांच्या घरी गेल्यानंतर ते कायम तुझा अपमान करतात आणि मग पुन्हा तुला तेथे पाठवून मला अजून अपमान नाही करून घ्यायचा. तेव्हा कला म्हणते की बाबा तुमच्या मानापुढे माझा झालेला अपमान मला काहीच वाटत नाही आणि त्यात तिथे आईसुद्धा आहे आणि तेथे गेल्यानंतर तुम्ही काही घडले तर आई स्वतःला जास्त त्रास करून घेईल. असे बोलून कला ती पार्सल घेते आणि चांदेकरांच्या घरी आपल्या स्कूटीवरून जायला निघते. तेव्हा गाडीवर बसताना कला विचार करते की माझी इच्छा नसताना सुद्धा मला त्या घरामध्ये सतत का जावे लागते. त्यानंतर इकडे सरोज संगीताला विचारत असते की तुमची धाकटी मुलगी काय करतेस ओ? तेव्हा संगीता म्हणते की ती बाहेर शिकण्यासाठी असते. तर रोहिणी मनात म्हणते की काय खोटं बोलते ही बाई आणि बिचारी आपली वहिनी की तिला जेव्हा कळेल की ती कला त्या जगदंब भांडारवाल्या दुकानदार ही नैनाची बहीण आहे तेव्हा तिचा चेहरा अगदी बघण्यासारखा होणार, म्हणून रोहिणीला आनंद होतो. त्यानंतर इकडे कला ही गाडीवरून चांदेकरांच्या घरीच येत असते. तर काजल तिला फोन करते. तेव्हा कला गाडी थांबवते आणि फोन घेते. तर काजल म्हणते की तो अद्वैत चांदेकर अजून तिकडे आलेला नाही, आपली नैनाताई केव्हाची त्या टेबलवर बसून वाट बघते, नक्की काहीतरी घोळ आहे, तू जे म्हणते तेच खरं आहे असे वाटते. तेव्हा कला म्हणते की अगं ताई इतका वेळ एकटी का बसली, तू तिच्यासोबत का बसली नाही? तेव्हा काजल म्हणते की ती स्टोरी जरा वेगळीच आहे, मी तुला घरी आल्यानंतर सर्व काही सांगते. तर कला म्हणते की मला व्यवस्थित समजेल असे काहीतरी सांग. चांदेकर आला नाही मग तुम्ही अजूनसुद्धा निघालात नाही का? तेव्हा काजल म्हणत असते की तो आला नाही पण येथे जाम दुसराच राडा झाला, त्या एकेका पोराला मी चांगलेच धुतलेले आहे. तेव्हा कला म्हणते की काजल तू मारामारी केलीस की काय, तिकडे काय घडले ते मला व्यवस्थित सांग. तेव्हा काजल घडलेला सर्व प्रकार ही कलाला सांगते आणि तो चांदेकर चांगलाच फालतू माणूस आहे हे मला समजायलाच लागले. तर कला म्हणते की ते सर्व जाऊन दे, पण तुला कुठे लागले तर नाही ना? तेव्हा काजल म्हणते की नाही, पण मी त्या पोरांची चांगलीच धुलाई केली. तेव्हा कला ओळखते की काजलला जरासे लागलेले आहे.
ती तिला येताना डॉक्टरांकडे ड्रेसिंग करण्यासाठी जायला सांगते. त्यानंतर इकडे अद्वैत हा नैनाला भेटण्यासाठी निघलेला असतो आणि येताना तो फुलांचा गुच्छ आणि गुलाबाचे फूल विकत घेत असतो. तेवढ्यात राहुलने एक माणूस पाठवलेला असतो आणि त्याच्या गाडीची हवा सोडून देण्यासाठी सांगितलेली असते, कारण अद्वैत वेळेवर पोहोचता कामा नये म्हणून हे सर्व नाटक म्हणजे त्याचा प्लॅन असतो. ठरलेल्या प्लॅननुसार लगेच अद्वैत गाडीजवळ येतो आणि गाडीचा टायर पंक्चर बघून त्याला तर खूप टेन्शन येते आणि प्रत्येक वेळेस मला प्रत्येक कामाला उशीरच होत असतो, आज तर माझ्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे आणि आजच गाडीला पंक्चर व्हायचे होते का, म्हणून तो खूप चिडतो. तर इकडे तो माणूस राहुलला गुपचूप फोन करून हे सर्व सांगतो. राहुल ते ऐकून खुश होतो आणि फोन ठेवल्यानंतर अद्वैत तू या डेटला कसा येतो ते आता मी बघतोच. तर इकडे अद्वैत हा फोन लावण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात कलाची गाडी मागून येते आणि कला लगेच आपली स्कूटी थांबवते आणि रागाने ती अद्वैतकडे बघू लागते. तर अद्वैत कलाला बघतो आणि तू मला कायम असे बोलण्यासाठी का भाग पडते आणि तू येथे काय करतेस? तर कला म्हणते की मला हा प्रश्न तुला विचारायचा की तू येथे काय करतोस. तेव्हा अद्वैत रागाने कलाला म्हणतो की मी हसलो म्हणून तू त्याचा वेगळा अर्थ करू नकोस. एकतर मला अगोदर ज्या कामासाठी जातोय तिकडे जाण्यासाठी उशीर होतोय, त्यामुळे तू येथून निघून जा आणि तुझ्यासाठी रस्ता मोकळाच आहे आणि हा रस्ता तुझ्या मालकीचा नाहीच. तेव्हा कला खाली उतरते आणि हा रस्ता माझ्या मालकीचा नाही तसा तुझ्यासुद्धा मालकीचा नाही. अद्वैत म्हणतो की मी माझ्या कामासाठी जातोय मला. तेव्हा कला म्हणते की कामासाठी असे रस्त्याच्या मध्येच का? आणि अरे बापरे, अद्वैत चांदेकर रस्त्यावर आले की काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की तुला काय करायचे, मी रस्त्यावर येईल किंवा रस्त्यावर थांबेल, माझं काम मला करून दे प्लीज, त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस. कला म्हणते की अरे इतका मोठा बिझनेसमन आहे, मग वेळेचं काय महत्त्व असेल हे तुला माहिती असेल असे मला वाटले, पण तुला वेळेचे काही महत्त्वच दिसत नाही. हा सर्व गैरसमज आहे, नुसता बाता मारायच्या आणि माज दाखवायचा आणि उद्धटासारखं वागायचं इतकंच तुला जमते ना. तेव्हा अद्वैत रागवतो आणि कलाला तो शांत राहण्यासाठी सांगतो, मुद्द्याचं जे काही आहे तेच बोल, प्रॉब्लेम काय आहे, तू मला इथे बघितले आणि म्हणून लगेच तू माझ्या मागे आली आणि लगेच त्रास देण्यासाठी आली आणि तुला मला त्रास द्यायला आवडते म्हणूनच तू हे सर्व करते. तेव्हा कला रागवते, उद्धटसारखं काही बोलू नको, मी माझं काम वेळेतच करत असते, याचा तुला चांगलाच अनुभव आहे आणि आत्तासुद्धा मला ही ऑर्डर महत्त्वाच्या एका ठिकाणी वेळेतच पोहोचवायची मी माझं काम वेळेतच करणार, परंतु कॅफेमध्ये कुणाचा वेळ तुझ्यामुळे वाया जातो याकडे लक्ष दे. तेव्हा अद्वैत म्हणतो की माझं मी ठरवेल की कॅफेमध्ये कधी जायचे, केव्हा जायचे. तर अद्वैतच्या डोक्यात लगेच येते आणि तो लगेच कलाला विचारतो की एक मिनिट, की तुला कसे समजले की मी कॅफेतच जातोय? तर कला लगेच गाडीचा म्हणजे सुरू करून जायला निघते. तर अद्वैत पुन्हा विचारतो की तुला कसे समजले की कॅफेमध्ये माझी कोणीतरी वाट बघते, तू माझा पाठलाग करते की काय? तर कला म्हणते की पाठलाग मी तुझा? माझं काही अडलं नाही. आत्ता मगाशी तूच म्हटला होता की कॅफेमध्ये मला जाण्यासाठी उशीर होतोय, कोणीतरी वाट बघते म्हणून. विसरलास का? तू बरा आहेस का? आत्ता माझ्या लक्षात आले की AC नाही, त्यामुळे ऊन तुला बाधले असणार. तर अद्वैत म्हणतो की मी कॅफे हा शब्दसुद्धा उच्चारलेला नाही, मग तू असे का बोलतेस? कला म्हणते की किती बोलतोस, खरंच विसरण्याची खूप वाईट अवस्था आहे रे, जे बोलतो तो लगेच विसरतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की तू तुझ्या कामाला चालली, मग तू तर वेळेत जा निघून. तेव्हा कला म्हणते की मी तर जाणारच, परंतु तू सुद्धा आणि तेथे गेल्यानंतर काहीतरी थंड पे. तुझ्यासारख्या चिटक्या माणसाच्या डोक्यावर उकळून बर्फाची लादी जरी ठेवली ना तरी त्याचं पाणीच होईल. तर कला लगेच तेथून गाडी चालून निघून जाते आणि इकडे चांदेकरांच्या घरी येते. तर सिक्युरिटी असतात ते कलाला म्हणत असतात की मॅडम, तुम्हाला येथे येण्यावाचून करमत नाही का? वारंवार काय येथे येत असतात? मागच्या वेळेस कानातलं हरवले आणि ते नाटक करून तुम्ही परत येथे आला होतात, परंतु आत्ता मी तुम्हाला आतमध्ये नाही सोडू शकत. तेवढ्यात रोहिणी येते आणि सर्व ऐकून रोहिणी लगेच त्या सिक्युरिटी गार्डवर ओरडते, तिच्या हातातील पिशवी घ्यायची तुम्हाला समजत नाही का? तर आणि ते सिक्युरिटी गार्ड हे कलाच्या हातातील पिशवी घेऊन आतमध्ये निघून जातात. तर रोहिणी म्हणते की अगं सॉरी, अद्वैतच्या रूल्स आणि रेग्युलेशनमुळे आमचा स्टाफ पूर्णपणे माणुसकी विसरलेला आहे, पण तू काळजी करू नकोस, मी सर्वांना ठीक करते. आणि रोहिणी मात्र हे सर्व नाटक करत असते. तर कला म्हणते की नाही हो, माझी काही हरकत नाही. तर रोहिणी म्हणते की आतमध्ये चल. तर कला म्हणते की नाही नको. तर रोहिणी मुद्दाम कलाला आतमध्ये नेण्याचा आग्रह करत असते. तर कला विचार करते की आई आत्ता यावेळी आतमध्ये असेल आणि मी तेथे जाणे योग्य नाही. तर रोहिणी म्हणते की येतेस ना आतमध्ये? तर कला म्हणते की नाही, यावेळेस नको. तर रोहिणी म्हणते की यावेळेस मी तुझं ऐकते, पण नेक्स्ट टाईमला तुला आतमध्ये यावेच लागेल, मी तुला तसे जाऊन देणार नाही. तर रोहिणी कलाला जरा जास्तच पैसे देते. तर कला म्हणते की नाही आओ, 70 रुपयाप्रमाणे आमच्या प्लेटचे फक्त रुपये होतात आणि तुम्ही तर मला 1000 रुपये दिलेत. तर कला राहिलेले पैसे रोहिणीला मागे देते. तर रोहिणी म्हणत असते की अगं डिलिव्हरी चार्जचा ठेव. तेव्हा कला नाही म्हणते. तेव्हा रोहिणी विचार करते की आई आणि त्या दुसऱ्या मुलीपेक्षा ही जरा वेगळी दिसते. तर रोहिणी आतमध्ये निघून जाते आणि कला जायला निघते. तर तेवढ्यात आबांची गाडी येते आणि आबा गाडीतून खाली उतरायला लागतात. तर त्यांना खाली पडायला लागतात. तर कला लगेच त्यांना धरते आणि आजोबा असे म्हणते, लागले का? तर आबा नाही बोलतात. आबा खुश होऊन कलाला विचारतात की तू कला आहेस ना, मग इकडे कुठे? तेव्हा कला सांगते की मिसळचं पार्सल घेऊन आले होते. त्यांचा आशीर्वाद घेऊन कला जायला निघते आणि आबासुद्धा कलावर खुश होऊन आतमध्ये जायला निघतात. तर आबांना सुद्धा कॉल येतो आणि कलाला सुद्धा त्याच वेळेस कॉल येतो. तेव्हा आबांना एक खूप मोठी अशी आनंदाची बातमी मिळालेली असते. तेव्हा आबा वळून कलाकडे बघतात आणि ह्या मुलीचे पाय या घराला लागल्यानंतर आनंदाची बातमी ऐकूच येत असते, नेमकं काय असणार? तर आबा खूप खुश झालेले असतात. त्यानंतर इकडे नैना ही वाटच बघत असते आणि राहुल त्याच वेळेस येतो आणि मुद्दाम नैनाला धक्का देतो. तर नैना खाली पडणार तर राहुल लगेच तिला झेलतो आणि ते दोघे एकमेकांकडे रोमांटिक होऊन बघत असतात. आणि राहुल नैनाला म्हणू लागतो की खरं तर तुझ्यासारख्या सुंदर मुलीला इतकी वाट बघावी लागली म्हणून तुला मी सॉरी बोलतो आणि अद्वैतला येण्यासाठी उशीर होत होता म्हणून मी त्याला सांगितले की मी पुढे जातो आणि तुला इतक्या वेळ वाट बघावी लागली. तेव्हा नैना म्हणते की नाही अरे काही प्रॉब्लेम नाही. तेव्हा ते परत खुर्चीवर जाऊन बसतात. तर नैना राहुलकडे बघत म्हणत असते की खरंच हा जेंटलमॅन आहे आणि त्या दिवशीसुद्धा मला सोडवण्यासाठी आला होता आणि आजसुद्धा वेळेवरच. आणि त्या अद्वैतला तर यायला जमले नाही परंतु हा वेळेवर आला. तेवढ्यात राहुल म्हणतो की नैना काहीतरी हरवले. तर नैना विचारते की काय महत्त्वाचे होते का? तेव्हा राहुल म्हणतो की हो नैना, तुझी स्माईल आणि नैना तुझं स्माईल खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे तू प्लीज असे हरवून देऊ नकोस. आणि अद्वैतचं तर काय, त्याच्यावर नाराज होऊ नको, तो असाच आहे आणि त्याच्याबरोबर जर तुला राहायचे असेल तर याची सर्वाची तुला सवय करूनच घ्यावी लागेल. पण त्याने पहिल्या डेटवर असे करायला नको होते म्हणून अद्वैत विरोधी तो नैनाचे कान भरू लागतो. त्यानंतर इकडे जो माणसाने राहुलने त्याला काम दिलेले असते तोच माणूस अद्वैतच्या गाडीचे काम करत असतो आणि 15 मिनटं किंवा 3-4 ताससुद्धा लागू शकतात असे तो अद्वैतला म्हणतो. तर अद्वैत म्हणतो की माझं एक महत्त्वाचं काम आहे, प्लीज लवकर करा. आणि राहुलने गाडीतील स्टेपनीसुद्धा काढून घेतलेली असते. तेव्हा अद्वैत विचार करतो की हे झालेच कसे. अद्वैतच्या लक्षात येते की नयनाला फोन म्हणजे मेसेज करून हे सर्व सांगावे, परंतु मी जर असा मेसेज केला तर नयना माझ्यावर आणखीनच रागवेल आणि हा कायमच उशीर करतो असा गैरसमजसुद्धा माझ्याविषयी तिच्या मनात निर्माण होईल. आणि त्याला टेन्शन येते की आजपर्यंत हजारो मीटिंग अटेंड केल्या परंतु एका डेट माझ्याशी अटेंड होऊ शकली नाही. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये दिनकर कला आणि काजलला म्हणतो की जे काही करायचे आपण सर्वांनी मिळून करू. तेव्हा काजल म्हणते की नैना दिदीला त्याचं काहीच नाही आणि जरी काही तिला वाटत असते तर तिने माझ्या फीचे पैसे असे गायब केले नसते. तर दिनकरला हे समजते की नैनानेच पैसे चोरले. तर इकडे राहुल जे अद्वैतने गिफ्ट नैनासाठी आणलेले असते ते घड्याळ तोच नैनाला देतो. तर नैना खूपच खुश होते. तर अद्वैत इकडे गाडीतून बसून येतच असतो. तर इकडे रोहिणी इकडे संगीताला सांगत असते की अद्वैतची आत्या म्हणून मी या दोघांचं लग्न झाले ठरले म्हणे जाहीर करते. तर सरोज म्हणते की अजून मी होकार दिलेला नाही. तर संगीताला धक्का बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.